नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. आज आपल्या क्लासचा चौथा दिवस आहे. तर आज मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊज कसे कट करायचे आहे ते पद्धतशीररित्या शिकवणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. यात मी बारीक बारीक टिप्स सांगितलेले आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ बघायची गरज नाही हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. तर व्हिडिओ स्किप करून बघू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला हा ब्लाऊज कसा कट करायचा आहे ते समजणार आहे. तर चला आपण आता माप घेऊन घेऊया. तर आपल्या मागच्या ब्लाऊजची रुंदी ही अठरा इंच आहे. मागच्या ब्लाऊजची रुंदी अठरा इंच आणि आता आपल्याला समोरून मोजायचं आहे. तर समोरूनही आपला ब्लाऊज हे अठरा इंचच भरणार आहे. मागचे अठरा इंच आणि समोरचे अठरा इंच, तर किती झाले? अठरा दुने छत्तीस. मग हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, छत्तीसला चारने भागायचं आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग आपण काढत असतो. तर च छत्तीसला चारने भागल्यावर आपला भाग हा नऊला जातो, म्हणजे आपल्याला नऊ घ्यायचे आहे. नऊ चौक छत्तीस आणि भागीला जर केले समजा छत्तीसला चारने भागलं तर नऊ येते, तर आपल्याला नऊ घ्यायचं आहे. आले लक्षात? तर चला आता आपण नऊ घेऊ आणि त्यामध्ये आपल्या इच्छेनुसार आपल्याला मार्जिन घ्यायचे आहे. तुम्ही दीड इंचही मार्जिन घेऊ शकता किंवा दोन इंचही मार्जिन घेऊ शकता. तर बघा इथे मी नऊ इंच टाकलेले आहे आणि दोन इंच मार्जिन घेतलेले आहे, म्हणजे नऊ दहा अकरा झालेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत आलं तुमच्या लक्षात. आता आपल्याला काय करायचं आहे, सरकी रेषी ड्रॉ करून घ्यायची आहे, लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला ब्लाऊजची मागची उंची मोजून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊजची मागची उंची मोजून घेणार आहोत आणि त्यामध्ये अर्धा इंच वाढवणार आहोत. अर्धा इंच वरच्या साईडला पाव इंच जाणार आहे, पाव इंच खालच्या साईडला शिलाईमध्ये जाणार आहे, म्हणून मी अर्धा इंच वाढून घेते. तर तुम्हाला शिल्लक शिलाईमध्ये जाण्यासाठी जास्त जागा लागत असेल तर तुम्ही जास्त घ्यायचं, तुम्ही पाऊण इंच वाढून घ्यायचं आहे, पण मला कमी लागते तर मी अर्धा इंच घेणार आहे. तर बघा मागची उंची बारा, अर्धा इंच त्याच्यात ॲड करायचे म्हणजे किती झाले साडेबारा. तर आपण साडेबारा घेणार आहोत. आले लक्षात? आता पुढे वळूया. साडेबारावर मोजून आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, दोन्हीकडून मोजून घ्यायचं आहे, खाली वरती रेस व्हायला नको. साडेबारावर आता मार्किंग करून घेऊन आपण पेपर कट करणार आहोत. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात? मी माझा शिवण क्लास हा तुम्हाला बारीक बारीक टिप्स देऊन शिकवणार आहे. तर माझ्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे हे फुकट आहे आणि चॅनलला आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर बघा आपला पेपर कट झालेला आहे. आता पुढे आपण मागचा गळा घेणार आहोत मोजून. तर चला मागच्या गळ्याची रुंदी आपण मोजून घेऊ. तर बघा, आपल्याला पद्धतशीर मागचा गळा करायचा आहे, मगच रुंदी मोजायची आहे. तर आपली मागची रुंदी आता भरणार आहे साडेचार, साडेचार. तर आपल्याला अर्धा इंच त्यातले कट करायचे आहे, कारण की ते दोन्हीकडून मार्जिन जाणार आहे, गोठमध्ये जात असते. या साईडनी अर्धा इंच पावभाग आणि या साईडनी पावभाग म्हणजे चार. तर आपल्याला गळा दोन, दोनचा गळा घेतल्यावर आपल्याला पुन्हा अर्धा इंच आपल्यालाही मार्जिनला सोडायचा आहे ना, तर आपण अडीचचा गळा घेणार आहोत. एरवी छत्तीस साईजला अडीचचाच गळा लागतो. तर बघा, मी अडीचचा गळा घेत आहे. अडीचवर आपण मार्किंग करून घेऊया आणि खालच्या साईडने आपल्याला अडीचवर मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे गळा तिरपा तरपा जायला नको. तर बघा, खाल खाली पण आपण अडीच इंच घेतलेले आहे. आता आपल्याला गळ्याची उंची मोजायची आहे. तर आपल्या गळ्याची उंची ही साडेआठ आहे. गळ्याची उंची साडेआठ म्हणजे आपल्याला त्याच्यात अर्धा इंच मार्जिन टाकायचे. गळा कितीचा घ्यायचा आहे आपल्याला? नऊ इंच गळा घ्यायचा आहे. मी वरती लिहून पण दिलेली आहे. नऊ इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. तर बघा, लाईन आपण ड्रॉ करून घेऊ. आता गळ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला एक इंच गोलाईसाठी द्यायचा आहे. बघा, नवीन नवीन तुम्हाला जर आकार जमत नसेल तर एक इंच आपण गोलाईसाठी देऊन घ्यायचा आहे. आणि आता पद्धतशीर आकार द्यायचा आहे. मी वरती लिहून दिलेले आहे, तुम्हाला वाटलंच तर तेही तुम्ही बघू शकता. तर बघा, आपला आकार व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर आपलं शोल्डर हे सव्वा दोन इंच भरत आहे. तर आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायची आहे दोन्ही साईडनी. तर अर्धा इंच मार्जिन न सोडता थोडंसं जास्त सोडू आपण, समजा पाऊण इंच. तर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे तीन इंच, तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. तर चला आपण तीन इंच शोल्डर ड्रॉ करून घेऊ. तर आपल्याला गळ्यापासून माप टाकून घ्यायचं आहे तर शोल्डरच्या त्या लाईनपर्यंत. तर आपले साडेआठ साडेपाच आले पाहिजे. साडेपाच याच्यासाठी की आपण छत्तीस साईजचा ब्लाऊज जर कट करायचा असला तर आपला गळ्यापासून शोल्डरपर्यंत हा साडेपाच लागतो. आणि मुंडा आपल्याला घ्यायचा आहे सहा इंच. तर आपण मुंडा हा सहा इंच घेतलेला आहे. तर बघा तुम्ही आता काय करायचं आहे, मुंड्याला एक इंच आणि दीड इंचावर आपल्याला डॉट मारून घ्यायचं आहे. तर ते कशासाठी, एक इंच हे समोरच्या बगलसाठी आणि दीड इंचावर हे मागच्या बगलसाठी. आलं लक्षात तुमच्या? आता आपल्याला जे सहा मुंडा घेतला होता त्याचा निम्मा भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजे तीनवर एक रेस डॉट मारून घ्यायचा आहे. आता ही लाईन जोडायची आहे आपल्याला, जे फिटिंगची जे लाईन आहे ती लाईन आणि जे मुंढ्याला मारलेली आपण ते असं व्हिडिओत बघा तुम्ही मी कशी जोडत आहे तसे जोडून घ्यायचं आहे. तर एक आपल्याला मागचा मुंडा निघणार आहे आणि एक समोरचा मुंडा निघणार आहे. आलं तुमच्या लक्षात?
आता मी लाईन ड्रॉ करून घेते. आता मी जे ड्रॉ करत आहे ते समोरचा मुंडा आहे, जे खोल भागामध्ये असते ते समोरचा मुंडा असते. तर मी लिहूनही देते तुम्हाला, जे बाहेरची रेष आहे ती मागचा मुंडा आणि आतमध्ये जे रेष आहे ती स-, समोरचा मुंडा. आता आपल्याला मागचा मुंडा हा कट करून घ्यायचा आहे, समोरचा कट नाही करायचा. समोरचा आहे जेव्हा आपण समोरचे पेपर कट करू तेव्हा कट करू. तर आपला मुंडा हा कट झालेला आहे. तर बघा, आणि आपल्याला गळाही कट करून घ्यायचा आहे. गळा आपला कट झालेला आहे. आता आपल्याला मागच्या कमरेची फिटिंगचं माप घ्यायचं आहे. तर चला आपण कमरेच्या फिटिंगचं माप घेऊयात. आपली कमरेची फिटिंग भरत आहे सतरा, सतरा इंच. तर आपल्याला सतरा इंच हा टेप, अम, मध्य काढून घ्यायचा, सतराचा मध्य काढून घ्यायचा म्हणजे साडेआठ, साडेआठ किंवा तुम्ही टेपही दुमता करू शकता. आणि हे पेपरवर आपल्याला ठेवून टिकमार्क करून घ्यायची आहे. आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपल्याला जी फिटिंगची मार्जिन होती ती हे दुमत मारून घ्यायचा आहे पेपर. बघा मी कसा दुमत मारत आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. आपला मध्य आलेला आहे. आणि आपल्या जे मागचे टक्स असते ते आपल्याला मागच्या गळ्याच्या वरी कधीच न्यायचे नाही आहे. आता मागचा गळा आपला बघा किती खाली आहे, तर त्याच्या खालच्याच साईडनं आपले टक्स आले पाहिजे. तर बघा आपण टक्स हे ओढून घेऊ आणि आपले मागचे टक्स हे पाव पाव इंचावरच आले पाहिजे, पाव इंच इकडून आणि पाव इंच तिकडून, म्हणजे अंदाजाने तुम्ही घेऊ शकता, त्यात एवढे काही नाही. फक्त आपल्याला समोरचा टक्स हा बरोबर घ्यायचा आहे. हे झाले आपले मागचे टक्स. आपल्याला आता इकडून अर्धा इंच कमी करायचे आहे. ते कशा कशासाठी की आपण टक्स जोडल्यावर आपला मागचा भाग हा खाली येतो. तर बघा मी आता तुम्हाला दाखवते, त्याकडे तुम्ही लक्ष द्या. अशा छोट्या छोट्या टिप्स ह्या तुम्हाला कोणीच सांगणार नाही की जे की मी तुम्हाला सांगत आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपण आता टक्स दुमतल्यावर बरोबर तो भाग अर्धा इंच खाली येतो, आला खाली बघा. यासाठी ही बारीक टिप्स मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज हे पूर्ण लक्षात बस बसेल. एकदा तुमच्या लक्षात आले की तुमच्या लक्षातून हे कधीही जाणार नाही. तर बघा मागचा डक टक्स आपण कट केलेला आहे आणि जोडून घेतल्यावर बघा आता खाली येत आहे. आपली मागची साईड ही बरोबर पेपर कटिंग झालेली आहे. तर चला आपल्याला समोरची पेपर कटिंग करायची आहे, तेही तुम्ही बारकाईने लक्ष द्या. छोट्या छोट्या टिप्स ह्या महत्त्वाच्या आहेत. आता आपण समोरचा पेपर घेतलेला आहे, त्या पेपरवर आपल्याला मागची साईडचा पेपर ठेवून ड्रॉ करून घ्यायचा आहे, जशाचा तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा चला आपण ड्रॉ करून घेऊ.
आपल्याला फक्त समोरचा गळा हा ड्रॉ करायचा नाही आहे, कारण की मागचा गळा आणि समोरचा गळा सेम नसणार नाही आहे. मागच्यापेक्षा समोरचा गळा हा छोटा असतो. फक्त अडीच इंचावर आपण गळ्याची मार्किंग केलेली आहे, ती मार्किंगच करून घ्यायची आहे. आता खालच्या दिशेने आपल्याला काय करायचं आहे, मागच्यापेक्षा अर्धा इंच समोरचा भाग हा वाढून घेत असतो आपण. तर बघा मागचा आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच शिल्लक घ्यायचा आहे. असाच अर्धा इंच शेवटपर्यंत आपल्याला शिल्लक घ्यायचा आहे. आणि समोरचा याला डॉट आपण टाकणार आहोत तर ते मागच्या डॉटवरून आपल्याला घ्यायचे नाही आहे, ते वेगळा डॉट असतो. हा ती लाईन आखून घ्यायची नाही आहे, फक्त अर्धा इंच शिल्लक घेतलेली आहे तेच आखून घ्यायची आहे. तर बघा आपण अर्धा इंच मार्जिन वाढून घेतलेली आहे समोरच्या उंचीमध्ये. तर आता मागची साडेबारा घेतली होती, तर आता आतल्या आपली समोरची तेरा झालेली आहे. आता आपण कट करून घेऊ. बगल ही आपण मागच्या साईडचीच घेतलेली आहे, म्हणजे जशाचा तसा पेपर ठेवला होता ना तीच घेतलेली आहे. समोरची बगल अर्ध्या इंचाने खोल भाग घ्यायचा आहे, ती आपण घेतलेली नाही, ती तर आपण नंतर घेऊ, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर चला आपण आता समोरचा गळा मोजून घेऊ. तर समोरचा गळा आहे आपला साडेपाच इंच, तर आपल्याला त्या त्यामध्ये अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे मार्जिन, जे वरच्या साईडने शिलाईमध्ये जाणार आहे आणि खाली जाणार आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे सहा इंच. तर चला गळा आपण समोरचा सहा इंच घेऊन घेऊयात. आणि मागच्या गळ्याला जो आपण शेप देण्यासाठी एक इंचावर डॉट मारला होता तसा समोरच्या गळ्यासाठी मारायचा आहे. तर बघा समोरचा गोलाईचा आकार पद्धतशीर येणार आहे. आता आपण गळा कट करून घेऊया. तर बघा मी छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, तर ते तुम्ही बारकाईने ऐका, म्हणजे हे ब्लाऊज तुम्हाला हंड्रेड पर्सेंट येणार. तर आपला वन टकचा ब्लाऊज आहे हा, तर आपल्याला समोर टक्स टाकायचे आहे. तर हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर छत्तीस साईजला आपल्याला साडेतीन इंचावर मोजून घ्यायचे आहे. तर बघा मी साडेतीन इंचावर मोजून घेते आणि एक डॉट मारते. आता काय करायचे, साडेतीन जिथे मोजून घेतले ना त्याच्या दोन्ही साईडने एक एक इंच मोजून घ्यायचे. या साईडने एक इंच, बघा साडेतीन इंच मोजून घेतले, आता या साईडने एक इंच आणि या साईडने एक इंच, एक एक डॉट मारून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा डॉट झालेला आहे, जेणेकरून असा कटोरीसारखा मस्त तुमचं ब्लाऊज बसेल. आता आपल्याला वरतून काय करायचं आहे, छत्तीस साईज आहे ना तर साडेनऊ इंचावर घ्यायचं असते, पण अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे, म्हणजे दहा इंचावर वरतून आपल्याला मार्जिन घ्यायची आहे. आता आपल्याला हे डॉट्स जोडून घ्यायचे आहे. तर बघा बघा किती मस्त असा पफ आलेला आहे, किती मस्त ब्लाऊज कटोरीसारखा आलेला आहे. तर बघा पुढे मी तुम्हाला डायग्राम काढून देणारच आहे. तर बघा दोन इंच आपले डॉटमध्ये गेले तर आपण कमरेमध्ये दोन इंच वाढून घेऊ, म्हणजे आपल्याला हे कमी पडणार नाही. मगाशी मी जेव्हा जोडत होती डॉटमध्ये तेव्हा आपल्या कमरेमध्ये कमी पडत होता, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तर दोन इंच आपल्याला वाढून घ्यायचे, जितके डॉटमध्ये दिले तितके कमरेच्या भागात आपल्याला वाढून घ्यायचे. आणि बगल मगाशी आपण जसा मागचा पेपर ठेवला होता तसा ठेवून घेतला होता, तर समोरची बगल आपल्याला काढायची राहिली होती, तर अर्धा इंच आपल्याला खोली द्यावं लागते. तर आता आपण समोरची बगल ही कट करून घेऊ. आले तुमच्या लक्षात? मी तुम्हाला खूप बारकाईने सांगितलेले आहे. तर बघा हा झालेला आहे आपला समोरचा भाग. बघा अजूनही मी तुम्हाला सांगते की जे डॉटमध्ये जाते दोन इंच ते आपल्याला कमरेत घ्यायचे. घेतले मी दोन इंच, तुम्हाला आखून दाखवलेले आहे. बघा दोन इंच घेतलेले आहे. हे तुम्ही शकता, मी ब्लाऊज पीसवर घेत असते.
ब्लाऊज पीसवरही घेऊ
आणि समोरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचे, ते कशासाठी? हुक I पट्टीसाठी. हेही मी ब्लाऊजवर आखून घेत असते. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही न्यूजपेपरही वाढून घेऊ शकता. आले तुमच्या लक्षात? आपण आता ड्रॉ करून घेऊ. तर बघा आपला किती मस्त आकार तयार झालेला आहे, मी तुम्हाला समोर दाखवतेच. आलं लक्षात तुमच्या? आपला वन टकचा ब्लाऊज हा पेपरवर कट झालेला आहे. तर तुम्हाला माझे ब्लाऊज शिकायचे असतील किंवा बारीक बारीक टिप्स जाणून घ्यायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला.